नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 4 सप्टेंबर रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज दिवसभराचा जर विचार केला, दिवसभरामध्ये पश्चिम महाराष्ट्राचा संपूर्ण विभाग असेल, सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, याचबरोबर अहिल्यानगर असेल, मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण, याचबरोबर मराठवाड्याचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये पावसाचं वातावरण अजिबात नव्हतं. त्या ठिकाणी ड्राय weather पाहायला मिळाला, काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. याचबरोबर कोकणाचा जो दक्षिण भाग असेल, रत्नागिरीचा दक्षिण भाग असेल आणि सिंधुदुर्ग जिल्हा या ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. मात्र मराठवाड्याचा बहुतांश जो भाग असेल, लातूर, नांदेड, याचबरोबर जालना, छत्रपती संभाजीनगरचा पश्चिम पूर्व भाग असेल, याचबरोबर हिंगोली, परभणी आणि विदर्भाचा बहुतांश जिल्ह्यामध्ये आज दुपारपासून त्या ठिकाणी पावसाला सुरुवात झाली. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात जर पाहिलं तर येणाऱ्या 24 तासामध्येही राज्याचा जो उत्तरचा भाग असेल म्हणजेच खानदेशमधील नंदुरबार असेल, धुळे, जळगावचा काही भाग असेल, नाशिकचा पश्चिम भाग असेल, या भागामध्ये पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर सर्वप्रथम वाऱ्याच्या प्रणालीनुसार जर आपण पाहिलं, बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालं आहे. याचबरोबर राज्यातील विदर्भामध्येही चक्राकार वाऱ्यांची स्थिती सध्या आहे. तसेच राजस्थानचा जो पश्चिम भाग असेल या ठिकाणी चक्राकार वारे आहे. तर या दोन्ही वाऱ्याच्या दोन्ही सर्क्युलेशन्स आहेत, त्या दोन्ही सर्क्युलेशनच्या मध्ये मान्सूनची अक्षरेषा सध्या त्या ठिकाणी सध्या स्थित आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासानंतर मान्सूनची अक्षरेषा हळूहळू दक्षिणेला येणार आहे. त्यावेळेला जो कमी दाब क्षेत्र या ठिकाणी तयार झाला आहे हा कमी दाब क्षेत्र ओडिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेशचा दक्षिण भाग असेल, तसेच गुजरातचा उत्तरेच्या भागापासून परत एकदा पाकिस्तानचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर अफगाणिस्तान म्हणजे या मार्गे ते प्रवास करण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे गुजरातमध्येही येणाऱ्या 24 तासानंतर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळेल. तसेच राज्याचं खानदेश असेल आणि मुंबई, ठाणे, पालघर या भागामध्येही पावसाचा जोर काहीसा वाढण्याची दाट शक्यता आहे. सध्याचे लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण पाहिलं तर खानदेशमधील धुळे, नंदुरबार, जळगाव असेल, नाशिकचा काही भाग असेल, याचबरोबर अहिल्यानगरचा उत्तर भाग असेल, संभाजीनगर, जालना तसेच परभणी आणि हिंगोलीचा उत्तर भाग असेल, तसेच बीडमध्येही आपल्याला पावसाचे ढग सध्या पाहायला मिळते. लातूरमध्येही जवळपास 1 ते 2 तास चांगला जोरदार पाऊस आज रात्री पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नांदेडचा उत्तर भाग किनवट असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, तसेच विदर्भाचा बुलढाणा, अकोला, अमरावतीचा काही भागामध्ये, याचबरोबर वाशिमचा रिसोड असेल या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रात जर पाहिलं, पुण्याचा उत्तरेचा भाग जो असेल याही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच ठाणे आणि पालघरचा जो पूर्व भाग असेल याही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात राज्याचा पावसाचा जर आपण विचार जर केला तर येणाऱ्या 24 तासात सर्वाधिक पावसाची शक्यता म्हणजे खानदेशमधील. खानदेशचा जर विचार केला सर्वप्रथम तर नंदुरबारचा उत्तरेचा भाग असेल, अक्कलकुवा, बडगाव, तसेच तळोदा, नंदुरबार, नवापूर या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच धुळ्याचं जर पाहिलं, शिंदखेडा आणि शिरपूर असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, तसेच धुळे आणि साक्री या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नाशिकचा जर पाहिलं, नाशिकचा सटाणा, कळवण, दिंडोरी, पेठ, सरगना, मालेगाव हा उत्तरेचा भाग असेल आणि पश्चिम भाग असेल या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर जळगावचं जर पाहिलं, पारोळा, भडगाव, चाळीसगाव या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, तसेच पाचोरा, जामनेर, भुसावळ, रावेर, चोपडा, यावल व जळगाव जामोदचा काही भाग असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा संपूर्ण उत्तरचा भाग असेल, बुलढाणा उत्तर, अकोला उत्तर, याचबरोबर अमरावती आणि नागपूर हा संपूर्ण उत्तरचा भाग असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर बुलढाण्याचा दक्षिण भाग असेल, सिंदखेड राजा, लोणार, तसेच नंदुरबार, जळगाव जामोद, अकोलाचा दक्षिण भाग संपूर्ण असेल, अमरावतीचा दक्षिण संपूर्ण भाग असेल, नंदगाव रेल्वे, चांदूर रेल्वे, तिवसा, मोर्शी, वरुड व भातुकली असेल, दर्यापूर असेल या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता. याचबरोबर वर्धाचा संपूर्ण जिल्हा, आष्टी, कारंजा, सेलू, चंद्रपूर, हिंगणघाट, याचबरोबर नागपूरचा दक्षिण भाग जर पाहिलं, उमरखेड, कुही, भिवापूर या ठिकाणी ही ढगाळ वातावरण व तुरळक काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. नागपूरचा उत्तरेचा भाग जर पाहिला, कळमेश्वर, काटोल, मौदा असेल, रामटेक असेल, पारशिवनी असेल या ठिकाणी काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर भंडाराचा उत्तर भाग, तुमसर असेल, या मोहाडे असेल याही ठिकाणी जोरदार, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार. याचबरोबर दक्षिणचा संपूर्ण भाग असेल, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली हा संपूर्ण जो पट्टा असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. काही ठिकाणी ड्राय weather राहू शकतं. याचबरोबर काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह तुरळक स्वरूपाचा पाऊस काही वेळापुरता पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता. याचबरोबर मराठवाड्याचा विचार करा, मराठवाड्याचा बहुतांश जो भाग असेल, नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली, जालना हा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये ही ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला लातूर असेल, नांदेड असेल, याचबरोबर जालनामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जर पाहिलं तर वैजापूर, गंगापूर, औरंगाबाद या ठिकाणी ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. खुलताबाद, कन्नड, सिल्लोड, सोयगाव हा उत्तरेच्या भागामध्ये मात्र हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर आपण विचार केला, पश्चिम महाराष्ट्रातील अहिल्यानगरचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, कोपरगाव, श्रीरामपूर, नेवासा, शेवगाव या भागामध्ये ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी नाही आहे. याचबरोबर कर्जत, श्रीगोंदा, पारनेर, संगमनेर, अकोले या ठिकाणी आपल्याला ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच पुणे संपूर्ण जिल्हा, सातारा, सांगली, सोलापूरचा दक्षिण भाग म्हणजे सांगोला, मंगळवेढा, सोलापूर, अक्कलकोट, याचबरोबर कोल्हापूरचा हातकणंगले, शिरोळ हा जो संपूर्ण पट्टा असेल या भागामध्ये शक्यतो करून ड्राय weather राहणार आहे. मात्र काही अंशी स्थानिक वातावरण निर्माण झालं तरच ढगाळ वातावरण तयार होऊ शकतं व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जास्त जोरदार नाही आहे. सोलापूरचा उत्तरच भाग असेल, माळशिरस, करमाळा, याचं बार्शी असेल, मोहोळ असेल, उत्तर सोलापूर असेल या भागामध्ये कदाचित स्थानिक ढग निर्माण होणार आहेत. त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. कोल्हापूरचा विचार केला, कोल्हापूरचा जो घाटमध्ये भाग असेल त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा म्हणजेच शाहूवाडी, गगनबावडा, राधानगरी, भुदरगड, आजरा, चंदगड जास्त जोरदार नाही, मात्र तुरळक स्वरूपाचा काही वेळापुरता पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा संपूर्ण दक्षिण भाग असेल, दक्षिण भागाचा जो पश्चिम भाग असेल म्हणजेच दापोली, गुहागर, रत्नागिरी, राजापूर, लांजा, देवगड, मालवण, वेंगुर्ला या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. पूर्वेचा जर विचार जर केला तर त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण या भागामध्ये हळूहळू पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. आजपर्यंत ड्राय weather, मात्र उद्या संध्याकाळपासून त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर रायगडचा उत्तरेचा भाग असेल, पाली, अलिबाग, खालापूर, पेण, रोहा, माणगाव या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर हवामान खात्याच्या म्हणजे IMDच्या अंदाजानुसार जर आपण पाहिलं तर येणाऱ्या 24 तासामध्ये नंदुरबार, धुळे, नाशिकचा संपूर्ण भाग असेल, पालघर, ठाणे, पुण्याचा घाटमध्ये भाग, रायगड या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केला. या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर जळगाव, बुलढाणा, अकोला या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा येलो अलर्ट आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, पुणे, सातारा पश्चिम, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर पश्चिम या ठिकाणी आपल्याला लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. तसेच अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर याही ठिकाणी येलो अलर्ट जारी केला आहे. राज्याचं इतरत्र जिल्ह्याचं जर पाहिलं त्या ठिकाणी कोणताही अलर्ट नाही. मात्र नांदेड असेल, हिंगोली, परभणी, बीड या 3 ते 4 जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा विजेच्या कडकडासह हलका स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. हे होतं येणार 24 तास राज्याचं havaman update. जर आता havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल ऑन नक्की करा. धन्यवाद.